सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. आज अचानक फेसबुक लाईव्ह यावं लागलं यासाठी की सगळ्यांना सांगतो, आपल्याकडे एक आमच्या इकडे अलिबागमध्ये एक लोकल स्वयंघोषित पत्रकार, जे माझे मित्र आहेत, अतिश गायकवाड, ठीक आहे, त्यांचं युट्यूब चॅनल वगैरे आहे आणि ते आपलं रोज काही ना काहीतरी त्यांचं चालू असतं. त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे. आपले इथले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रशांतभाई मिसाळ या तालुक्याचं जिल्ह्याचं नेतृत्व यांना यांनी कॅप्शन टाकलेलं आहे. अतिशजी, हे ॲक्च्युली तुम्हाला मी अधिकृतरित्या या तालुक्याचा उपतालुका प्रमुख म्हणून, शिवसेनेचा युवा सेनेचा तालुका प्रमुख म्हणून अधिकृत उत्तर देत आहे. यामध्ये तुम्ही माझे मित्र आहात, त्यामुळे तुमच्या पर्सनल मी काय बोलणार नाही. तुम्ही जसं तात्विक मांडलं, मी सुद्धा तात्विकच उत्तर तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तसं काय राग धरू नका, ठीक आहे. त्यांनी कॅप्शन असं दिलंय, प्रशांत मिसाळ यांचे हे शिंदे गटात जायचे बाकी. तुम्ही कॅप्शन असं दिलं, त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं की प्रशांत मिसाळ आता एकच माणूस असं राहिलेला आहे इकडचा जो शिवसेनेचा निष्ठावंत आहे, पण आता त्यांच्याकडे ऑप्शन नाही राहिले, त्यामुळे ते ते शिवसेनेत जाणार, असं तुम्हाला अगदी प्रशांत भाईंनी स्वप्नात येऊन जसं काय सांगावं असं तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीने तिथं मांडलं की नाही, ठीक आहे. प्रशांत मिसाळ हे कोण आहेत किंवा त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, त्यांची संघर्षाचा त्यांचा प्रवास कसा आहे, अलीकडच्या काही वर्षातला ज्यावेळी पक्ष फुटला तर तुम्ही डोळे बंद केले होते का मला माहिती नाही, पण अख्ख्या जिल्ह्याने पाहिला की त्या माणसाने काय केलं. फक्त एवढ्यासाठी त्रास झाला, अनेक दिवस अटक, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे टॉर्चर, त्यांना तडीपारी सगळं झालं आणि तरी सुद्धा तो माणूस तटस्थ राहिला एका जागी, का उद्धव साहेबांसोबतच राहणार. जसं आज त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आणि माझ्यासारखे अनेक तरुण आहेत. तुम्हाला एक सांगतो तुमच्या माहितीसाठी, प्रशांत मिसाळ यांच्याबाबत तुम्ही शंका कधी मनात आणू नका की बाबा ते पक्ष सोडून जातील, इकडे तिकडे उड्या मारणाऱ्यांपैकी ते नाही. आणि उडी मारायची वेळ होती त्यावेळी मारली नाही, आता गरज नाही उड्या मारण्याची राहिली तिथे. आणि उगाच तुम्हाला विषय नाहीत काहीतरी, आता तुमच्या मनासारखं झालं, तुम्ही सगळे आमदारकी खासदारकी जे काय आहे सगळे इलेक्शन मनासारखं झाले की नाही, मग आता त्या प्रशांतभाईंचं काय आता की बाबा शिंदे गटात जायचं बाकी, म्हणजे त्यांच्याशी तुम्ही बोलल्यात का, चर्चा केलीत का याबाबत काही? अगदी तुम्ही तुम्हाला व्ह्यूज, तुम्हाला एक सांगतो तुमच्या माहितीसाठी, तुमचा चॅनल बरेच दिवस बघतो, तुम्ही प्रत्येक वेळी कधी छोटम शेटकडे, कधी चिऊताईकडे, कधी आमदार साहेबांकडे, कधी महेश मोहिते साहेबांकडे, सगळीकडे जाता, याचं त्याला त्याचं त्याला चिकटवत असता. तुम्हाला व्ह्यूज किती आहेत तुम्हाला सांगतो पहिलं. मी आता बोलतो उत्तर म्हणून मी आलोय ऑनलाईन की नाही आता लाईव्ह फेसबुक आणि मी तुम्हाला युट्यूबवर सुद्धा हे टाकणार व्हिडिओ. तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला ॲव्हरेज 1000 व्ह्यूज आहेत 15 दिवसाचे, 8 दिवसाचे, 4 दिवस, 1000 ॲव्हरेज, ती 2000, 2500, 1500, 1800 असे व्ह्यूज आहेत तुम्हाला युट्यूबला. तुम्ही जर स्वतःला पत्रकार समजता की नाही, तर तुम्हाला कमीत कमी 10-10, 20-20 हजार व्ह्यूज पाहिजे. आता मी पत्रकार पण नाही, मी साधा सरळ सर्वसामान्य एक कार्यकर्ता आहे. मी बोलतो आता. आता मग एक तासामध्ये माझ्या ह्याला कमीत कमी 5000 व्ह्यूज येतील. बघा माझे मागचे व्हिडिओज कुठलेही, लोक ऐकतात. उगाच काहीतरी बोलून लोक ऐकत नाही. मी जर रोज आलो तर मलाही लोक ऐकणार नाही. आणि उगाच कुठल्या तरी कारण काहीतरी लोकांना मनोरंजन करण्यासाठी तुम्ही पत्रकारिता करू नका. पत्रकारितेचं स्वरूप तुम्हाला मी सांगणार आहे. पहिल्यांदा प्रशांत मिसाळ यांच्याबद्दल सांगतो की ते कुठल्या पक्षात वगैरे जाईल तुम्हाला एक, आणि तुम्ही कॅप्शन करा प्रशांत मिसाळ शिंदे गटात जायचे बाकी, म्हणजे तुम्ही चाललेले आहेत म्हणून बोलताय की बाकी तुम्ही वाट बघताय कधी जातात बाकी राहिलेले. हे बघा, कुठलाही पक्ष कधीही संपत नसतो आणि सगळे त्या मेंटॅलिटी मानसिकतेचे नसतात की बाबा जिकडे फॉर्म आहे, जिकडे सत्ता आहे, जिकडे पैसा आहे तिकडे जावं. नाही तर माझ्यासारखा कार्यकर्ता फक्त प्रशांत भाईंकडे बघून थांबला. मला सुद्धा संधी होती, मला सुद्धा स्वागत होतं वेगवेगळ्या पक्षांमध्ये. मधल्या काळामध्ये मी राष्ट्रवादीचं काम करून थांबलेलो, 3 वर्ष सरपंच म्हणून मी काम करत होतो, तुम्हाला माहिती आहे ते. मग त्यावेळी मी थांबलो, पण मी प्रशांत भाईंचं काम बघितलं तालुक्यातलं. पक्षाचे फंडिंग असल्यानंतर सगळेच मदत करतात सगळ्यांना. पक्षाचा पैसा असतो किंवा सत्ता असते, पदावर असतो. इथे पक्ष अगदी पडत्या काळात असताना तो माणूस आजही सगळ्यांना सगळ्या प्रकारची मदत करतो, स्वतःचे पैसे खर्च करून स्वतः सगळ्या गोष्टी करतो. आणि अशा वेळी जर तुम्ही जर अशा लोकांना उगाच बदनामी करत असाल किंवा आणि बदनामीच होते ना, याच्यामुळे लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होतो. मी प्रशांत भाईंशी बोललो दुपारी की बोला असं असं व्हिडिओ, किशोर तसं नाही, तू आपलं ऑफिशियल जे उत्तर आहे ते दे, तसं काही मनामध्ये सुद्धा येणार नाही. आणि बोलतो ना, आणि कोणाबद्दल बोलताय हो तुम्ही? ज्या माणसाने त्या पोलीस स्टेशनला त्या मांडव्याला ठेवले, कुठे कुठे ठेवले त्यांना, किती किती धमक्या, तडीपार करू तुला, कधीच सोडणार नाही, तुम्हाला जामीन कधीच होणार नाही, ह्या गोष्टी. आणि ती तुम्हाला सांगतो प्रशांत मिसाळ कोण आहे, माझ्या भाषेत सांगतो एक शिवसैनिक म्हणून. प्रशांत मिसाळ ही मुरुड तालुका शिवसेनेची चिंची भिंत आहे, चिंची. तुम्ही दगड मारा, तुम्ही तोफा फेका, तुम्ही बॉम्ब टाका, ती चिंची भिंत हलत नाही. आणि ती भिंत आहे म्हणून ती मुरुड तालुक्याची शिवसेना. थोडक्यात काय तर मुरुड तालुक्यातल्या शिवसैनिकांची शिवसेनाच प्रशांत मिसाळ आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे असं वर्तन किंवा असं बोलताना जरा काळजी बाळगा, आपण कोणाबद्दल बोलतोय काय. एक आणि दुसरा रेकॉर्ड सांगतो, तुम्ही जेवढे लोक बघताय ना आज नाही ते सगळेच पक्षाचे बोलतोय मी, माझ्यावरनं पण सांगतो. मी सुद्धा सुरुवातीला शिवसेनेत होतो याच, आणि नंतर राष्ट्रवादीत गेलो 6 वर्ष, पुन्हा मी थांबलो आणि पुन्हा माघारी घरी आले. ते तुम्ही बघितलं माझा प्रवेश, म्हणजे मी सुद्धा गद्दारी एकदा केलेली आहे, कशाला खोटं सांगू, म्हणजे चूक झाली, मला कळलं मी चुकलो, मी परत माझ्या पक्षात आलो. पक्ष पडत्या काळात असताना पक्षाच्या सोबत कार्यकर्ते कमी असताना ठामपणे आजही तुम्हाला उत्तर देतोय, लक्षात ठेवा. पण प्रशांत मिसाळ, सुरेंद्र म्हात्रे ही अशी लोक आहेत ना, यांचे ब्रँड याच्यामुळे आहे की कधीच पक्ष नाही, जन्मजात पक्ष एकच भगवा, एकच शिवसेना, एकच बाळासाहेबांचे विचार, हे केलंय प्रशांत मिसाळांनी. त्यामुळं बाकी लोकांच्या तराजूत प्रशांत मिसाळांना कधीच तोडू नका, हे तुम्हाला क्लिअरली सांगतो आता. आणि <clears throat> हे रागाने बोलत नाही, कारण माझ्या बोलण्याचा रोष असताना तुम्हाला वाटलं मी तुम्हाला पर्सनली काहीच नाही बोलणार, मी फक्त तुम्ही जे आरोप केले त्यावर. आता हे झालं. आता तुमचा एक महत्वाचा आरोप की लोकसभेच्या वेळी प्रशांत भाई मिसाळ दिसत नव्हते आणि विधानसभेच्या वेळी पण दिसत नव्हते.
विधानसभा त्याआधी लोकसभे सांग, लोकसभेच्या वेळी प्रशांत भाईंच्या मागे एवढा ससेमिरा लावला होता, वेगवेगळ्या टाईपच्या केसेस, वेगवेगळ्या प्रकारचे अटक वॉरंट, त्यांना पळताभुई थोडी केली होती एक तरी. आणि तडीपारीच्या नोटीस पिरियडमध्ये होते ते, एकही चूक त्यांना जागेवर होती, ते वाट बघत होते. आणि त्यावेळी ते फिरत होते, अक्षरशः ते सुरेन म्हात्रेंच्या गाडीत फिरत होते, जिल्हा प्रमुखांच्या. का तर उगाच गोंगाट नको. मी स्वतः बघितलेली ती गोष्ट आहे, रात्र रात्र फिरत होते प्रशांत भाई आणि मी त्यांच्यासोबत होतो. मी स्वतः आखोदेखी पुरावा आहे त्या गोष्टीचा. फिरले तुम्ही, तुम्हाला दिसले नाही, अदृश्य शक्ती म्हणून त्यांचं काम जे चाललं ते आम्ही बघितलं कसं चाललं ते. आता मला सांगा दुसरा मुद्दा, त्यामुळे फिरले नाही असं कुठंतरी त्यांच्याबद्दल काहीतरी संभ्रम निर्माण करावा, तसं सांगू नका. आता विधानसभेचा मुद्दा सांगतो तुम्हाला. मला वाटतं तटकरे साहेब ज्यावेळी निवडून आले त्यावेळी 17,000ची लीड या मुरुड तालुक्याने तटकरे साहेबांना दिली. चला, लोकांचा कौल असतो, लोक कोणाला जिंकून देऊ शकतात, कोणालाही पराभूत करू शकतात, त्याबद्दल काय नाही. जो जिंकला जिता वही सिकंदर, इथपर्यंत मी मान्य करतो. कोणाचे काय वैयक्तिक, कोणाशी कुठल्या नेत्यांचे माझे काय वैयक्तिक वितुष्ट काहीच नाही. फक्त ही तात्विक लढाई, विचारांची लढाई असते, संघटनेच्या विचारांची लढाई असते, त्यावर प्रत्येक जण आपला ओढाताण करत असतो, एवढा विषय असतो, तो पण वैचारिक ओढाताण असते ती. ठीक आहे. तर तटकरे साहेब जिंकले, मान्य आहे सगळं, लोकांनी निवडून दिलं. किती मताची लीड दिली? 17,000. आमदार साहेब म्हणजे आपले माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांना काय वाटलं, म्हणजे लॉजिक, मलाही तसं वाटलं असतं, कोणालाही तुम्हालाही तसं वाटलं असतं. काय वाटलं, जर तटकरे साहेब स्थानिक रोह्यातले समजा, बरोबर आहे, तिथून जर इथे मुरुडमध्ये जर त्यांना लीड 17,000ची मिळते तर तटकरे साहेबांपेक्षा कम्पॅरेटिव्ह तुलनेने आमदार साहेबांनी इकडे मुरुडमध्ये खूप काम केलंय. हे मी स्वतः विरोधक म्हणून, म्हणजे विरोधी पक्षात असताना देखील मान्य करतो, करावा लागेल. काम केलं, मग त्यांना ती अपेक्षा असणार ना की बाबा मी जर एवढं काम केलं तर, आणि तटकरे साहेबांना 17,000ची लीड जर हा तालुका देतोय तर मला 100% 20,000च्या वरती लीड मिळायला पाहिजे. पण लीड किती मिळाली मुरुडमध्ये? आता एका वाक्यात पुन्हा ऐका, लीड किती मिळाली? 9,000ची लीड मिळाली. मग किती हजाराची लीड तुटली? कॅल्क्युलेटर घ्या, 8,000ची लीड तुटली. आणि ही लीड ज्यांनी तोडली त्याचं नाव प्रशांत मिसाळ आहे. लक्षात, हा फरक आहे. प्रशांत मिसाळ हे आहेत. त्यामुळं या गोष्टी करताना तुम्हाला तर मी थोडं तुमच्याबद्दल, थोड्या प्रोफेशन बद्दल सांगतोय. तुमच्या प्रत्येक व्हिडिओ तुम्ही आणि व्ह्युअर्स माहिती त्यांनी पण बघा, यांचे व्हिडिओज बघा. काय छोटम शेटचा फोटो, आमदार साहेबांचा फोटो, महेश मोहितेंचा फोटो, प्रशांत मिसाळचा फोटो, सुरेन म्हात्रेंचा फोटो, चिऊताईचा फोटो, जयंत भाईंचा फोटो, हेच सर्कलमध्ये तुम्ही पत्रकार आहात की राजकीय म्हणजे तुम्ही स्वयंघोषितच आहात, आम्हाला माहिती नाही तुम्ही कुठे डिग्री केली पत्रकारितेची, पण तुम्ही पत्रकार आहात तर पत्रकारिता म्हणजे फक्त यांच्या वटीवर जा, प्रशांत भाईंच्या आज जा, उद्या छोटम शेटच्या जा, परवा, हे का पत्रकारिता? त्याचं त्याला चिकटव, त्याचं त्याला चिकटव, त्याचं त्याला चिकटव आणि एकमेकाला लाव. मागे ते विधानसभेदरम्यान ते राजेभाई आणि छोटम शेटचं तुम्ही उगाच ते भडका उडवलात ना सगळा. आज परत एकत्र आले, पुन्हा ते लोकांना सांगायला लागले तुम्ही त्या पद्धतीने. असं जमत नाही पत्रकारिता. पत्रकारिता ही सरळ मार्गी असते. तुम्ही त्याचं टेक्निकल जर नॉलेज घेतलं असतं, तुम्हाला कळलं असतं पत्रकारिता ही अनेक पैलूंचा एक घटक आहे, अनेक पैलू असतात त्याला. त्याला शिक्षण असतं, आरोग्य असतं, सामाजिक, राजकीय, आर्थिक सगळ्या प्रकारचं त्यामध्ये पैलू असतात, ते तुम्हाला सांभाळायचे असतात. तुम्ही एकच, हा कुठं जाणार, तो कुठं जाणार आणि त्याचं त्याला, याचं याला. तुम्हाला एक सांगतो, हे म्हणजे महाभारतात तसं मला माहिती नाही, पण महाभारतात तसे लहान असताना बघायचो आम्ही, त्यावेळी महाभारत घडवण्याच्या मागे आणि अनेक लीला घडवण्याच्या मागे ते नारद मुनींचा एक रोल असायचा. तो कोणाला राग नसेल तर तो जाऊन तिथे द्यायचा. तसलं काम पत्रकार बनून म्हणून राहा, नारद मुनी बनू नका. उगाच एखाद्याची तुम्ही इज्जत घालवता, त्यामध्ये बदनामी होते ना त्यामध्ये. या गोष्टी आहेत. माणूस बघा, नंतर बोला त्यांच्यावर. बाकी सगळं ठीक आहे. तुम्ही पण तुम्ही जे निष्ठेचं बोला ना, प्रशांत भाईंच्या बाबतीत निष्ठा कधीच नाही, तो माणूस कधी हलणार नाही. म्हणून सांगितलं, चीनची भिंत आमची मुरुड तालुक्याची ती आहे आणि त्यांच्या जीवावर आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा आज कट्टर आहेत. हातात सत्ता गेलेली असताना ग्रामपंचायतपासून आमच्या हातात काहीच नाही आज, पण आम्हाला होप्स आहेत की आमचे दिवस येतील ना. आणि असं नाही ना काही प्रत्येकाने पलट्या गाडीतच बसायला पाहिजे. सावकाश असेल तरी आम्हाला चालतंय ना, आम्हाला घाई नाही ना कुठं जायची. ह्या गोष्टी आहेत. त्यामुळं कोणाचं जर असं तुमचं हे असेल आणि तुम्ही काय सुपाऱ्या घेता का? तुम्हाला सांगतो, मुद्दा आहे आपण सुपारी म्हणजे कसं सांगतो, तुम्ही बोलताय आता <clears throat> जिल्हा परिषद आले, जिल्हा परिषद आले, जिल्हा परिषद, उसरोलीचे उमेदवार राजश्री ताई मिसाळ, उसरोलीचे उमेदवार राजश्री ताई मिसाळच असणार आहेत. म्हणजे मी एक कार्यकर्ता म्हणून माझी मागणी आहे पक्षश्रेष्ठींकडे, असायलाच पाहिजे आणि त्यामध्ये त्या निवडून सुद्धा येणार आहेत 100%. तुम्ही बघाल, मग कळत प्रशांत मिसाळ काय आहेत. आता तुम्हाला हे सांगतो, प्रशांत भाईंकडे आज सत्ता नाही, काहीच नाही, पक्ष खूप कमी झालेला आहे, कार्यकर्ते कमी आहेत, सगळ्या गोष्टी असताना महायुतीकडे, मी कुठल्याही नेत्याला पर्सनली किंवा कुठल्या पक्षाला नाही बोलतो, महायुतीकडे, राजकीयच बोलतो फक्त, तर महायुतीकडे एवढे लोक आहेत, खूप गर्दी आहे, मग प्रशांत मिसाळांची भीती का? त्यांच्या मागे का लागलेत? किंवा आता तरी काय भीती आहे तुम्हाला? पण जर जिल्हा परिषदेचं डोक्यात असेल तर एक सांगतो, माझ्याकडचा जो हा पट्टा आहे उसरोली मतदारसंघ, प्रशांत भाई 100% तिथे बाजी मारणार, षटकार आहे. आणि त्यामध्ये जर समोरचा उमेदवार जर इम्पोर्ट केलेला असेल कुठून, बाहेरच्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, तर तो षटकार स्टेडियमच्या बाहेर जाणार आहे, बाउंड्रीच्या बाहेर नाही जाणार आहे. आलं लक्षात? हे बघायला मिळेल तुम्हाला येत्या काळामध्ये. त्यामुळे तुम्हाला अजून एक सांगतो आतिशजी, की तुम्ही पत्रकारिता करत असता हे विषय कव्हर करा, 100% कव्हर करा, हातात पुरावे ठेवून कव्हर करा. एक कोणत्याही बिनबोडाचे कोणत्याही नाही, कोणत्याही नेत्यावर, प्रशांत भाईवर कोणत्याही नेत्यावर आरोप करताना किंवा त्यांचं अंतर्मन जाणताना, अंतर्मन तुम्ही नाही जाणू शकत, तर अंतर्मन जाणतच असं बोलताय की हे इथे जाणार ते तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला स्वप्न पडतात काही? दुसरी गोष्ट, आता तुम्हाला पत्रकारितेचे थोडे पैलू सांगतो, प्रॉब्लेम्स. तुम्हाला जर प्रॉब्लेम नसतील कळत ना समाजात काय चालू आहे, हे कोण कुठल्या पक्षाचा हा प्रॉब्लेमच नाही. आता जे जिंकलेत त्यांनी काम करायचं आहे आणि बाकी पब्लिकनी त्यांना सपोर्ट करायचा आहे. विरोधक असला तरी आम्ही सुद्धा त्यांना सपोर्टच करायचा आहे. असं राजकारण ज्यावेळी येईल, मतदान त्याचं त्यावेळी आपण बघणार आहोत की नाही. मग लोकप्रतिनिधी कामं करतात, त्यांची कामं दाखवा, कामं नाही करत तर ती नाही होत असं दाखवा. तुम्हाला आता मुद्दे सांगतो महत्वाचे. अल्पवयीन मुलींवर बलात्कार, सगळीकडे अत्याचार चाललेत, ह्यावर कधी तुम्ही बोललेत?
तरुणांचा आज तुम्हाला सांगतो, डोलवी JSW, Salav JSW, RCF third, गेल, उसरची, हे जेवढे प्रोजेक्ट आहेत, रोहा MIDC, रोहामध्ये बऱ्यापैकी स्थानिक आहेत, पण इकडचे मी आता नावं घेतली, यात किती स्थानिक पोरं आज इंजिनियर पोरं घरी फिरतात, त्यांची तुम्हाला काळजी नाही वाटत? त्यांचा जाब तुम्हाला लोकप्रतिनिधींना विचारावं असं वाटत नाही का? विचारायला पाहिजे लोकप्रतिनिधी. हा जाब तुम्ही का नाही विचारत? तुम्ही कोणासाठी काम करताय? संविधानासाठी करताय किंवा पत्रकारितेसाठी काम करताय की कोणाचं सुपारी घेऊन तुम्ही हे सगळं करताय? हा प्रश्न आहे ना. असं नाही जिकडे ज्याच्या हातात काठी तो म्हणतात ना, तसं नाही, किंवा ज्याच्या हातात काठी आमची चाकरी त्याच्यासाठी, असं करू नका. पत्रकार म्हणून पत्रकार म्हणूनच राहा. हा तरुणांचा रोजगाराचा महत्वाचा प्रश्न गावामध्ये, माझ्या इथल्या पट्ट्यामध्ये प्रत्येक गावात कमीत कमी, नेहमी सांगतो मी, कमीत कमी 10-10 इंजिनियर्स आहेत डिग्रीवाले. पोरांना कामं नाही, मग त्याची काळजी करायला पाहिजे ना. नवीन प्लॅन्स किंवा काय काय चाललंय ह्यावर बोला, लोकांना रोजगार कसा उपलब्ध यावर बोला. हे तुम्ही करत नाही. दुसरी गोष्ट, मागे ते शाळा, आज त्या अल्पवयीन मुली विद्यार्थिनींवर जे काय प्रकार चालू आहे ते थांबवण्यासाठी शासनाने GR काढला. मागे त्याने फेसबुक लाईव्ह मी केली, का नाही मुद्दा उचलला तो? तर शासनाकडे पैसे नसतील, का नाही पैसे शासनाकडे CCTV camera लावायला नसतील? मग ग्रामपंचायतीनं का नाही प्रवृत्त करत तुम्ही? लोकप्रबोधन का नाही करत की ग्रामपंचायतीत लावा? ह्या गोष्टी तुम्ही करा, स्थानिक लेवलला करा ना. तुम्ही म्हणाल की बाबा नाही प्रायव्हेट स्कूल, आज प्रायव्हेट स्कूलला फीज किती आहेत माहिती आहे तुम्हाला? जेवढे प्रायव्हेट स्कूल इंग्लिश मीडियम आहेत त्यावर का नाही बोलत तुम्ही? हे मुद्दे आपले आमदार खासदार यांच्याकडे का नाही? ते सोडवतील 100% आमदार सोडवतील, खासदार पण. पत्रकार म्हणून तुम्ही पण बोलायला पाहिजे ना या गोष्टी. हा मुद्दा. आता दुसरा एक तुम्हाला स्थानिक सांगतो अजून, तुमची हिंमत असेल तर विशेष छेडा तो. साळाव तळेखार रस्त्याचं हायवेचं काम गेली काही 1-2 महिन्यापासून चालू झालं, ते काम अचानक बंद पडलंय. आणि ते काम परवा दिवशी मी ट्विट केलं एक मुख्यमंत्र्यांना, त्या ट्विटमध्ये सांगितलं की असं असं काम चालू होतं आणि ते बंद पडलं, लोकांना इथला त्रास होतोय धुळीचा, खूप अति त्रास, आणि ते बंद खूप दिवस पडले. आज मला 8-10 दिवस झाले काम बंद. वेगवेगळ्या प्रकारचे, मला कोणावरही चर्चा काही किंवा आरोप नाही करायचे आहे, पण मग ते काम का बंद पडले हा प्रश्नचिन्ह. मी कोणाला, मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की प्रश्नचिन्ह आहे, संशयास्पद कारण असू शकतं, तर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करा आणि काम कसं सुरू होईल याचा प्रयत्न करा. हे माझं एक नागरिक म्हणून कर्तव्य मी केलं. तुम्ही केलं का यावर? करा, उद्या बघू, द्या स्टोरी बनवा तुमची की हे काम का बंद झालंय. कुठलं? तळेखार ते साळाव या हायवेचा हा स्थानिक मुद्दा आहे आमचा. तुम्हाला स्थानिक यावर बोलायला आवडतं ना, हा स्थानिक मुद्दा आहे. या जरा बघूया, करा, कव्हर करा स्टोरी. आणि नुसती कव्हर करू नका, त्याचं कारण शोधा, कुठे कुठे काय गडबड झाली आणि कशामुळे ते काम थांबलंय, ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्ही असं करत असताना जिल्हा परिषद जर टेन्शनमध्ये जर उसरोलीचे असाल तर तुम्ही टेन्शनमध्ये राहणार आहात, कारण प्रशांत भाई हे वादळ आहे. अनेक आडवं काय काय आलं ना, त्यांना सगळ्यांना पुरून उरून तिथे आता कोरलाईमध्ये बसले आहेत. त्यांची ग्रामपंचायत तुम्हाला माहिती आहे का? त्यांची ग्रामपंचायत कित्येक वर्ष झाली, 25, 30, 35 वर्ष झाली ग्रामपंचायत म्हणजे प्रशांत मिसाळ. काय तिथं त्यांना विरोध नाही? विरोध आहे.
पण तरीही लोक त्यांना मतदान का करतात? किती मोठे उमेदवार कसं कशी ट्राय केली. पण मला एक वाटतं, एखादा योद्धा जर पराजित होत नसेल ना, तर त्याला बदनाम केलं जातं. आणि जर हे अशा पद्धतीने होत असेल तर तुम्ही त्याला वाटेकरी बदनामीचे तुम्ही प्लीज होऊ नका. असं म्हणजे मी ऑनेस्टली सांगतो, रागाचा विषय नाही. माणूस बघा आणि मग आरोप करा. की उगाच प्रशांत मिसाळ ऑफिशियली मी स्टेटमेंट देतो, प्रशांत मिसाळ उपजिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कोणत्याही पक्षात जायचं सोडा, त्यांच्या मनात कधी जाण्याचा विचार सुद्धा येणार नाही, याचे तुम्ही सगळे साक्षीदार आहात. आणि हेच या आजच्या व्हिडिओवरचं उत्तर मी अधिकृतरित्या या पक्षाचा पदाधिकारी म्हणून सर्वांना देत आहे. बरं, हा व्हिडिओ इथं मी थांबवतो. लवकरच लाईव्ह कुठला तरी मुद्दा असेल, एक मुद्दा आहे घेऊन येणार आहे मी, तर लवकरच आपण सगळे भेटू. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. सर्वांना रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र.